नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या लग्न सुराई सुरू आहे, त्यामुळे मंगळसूत्र खरेदी अगदी उत्साहात चालू आहे. लग्नात नववधूला जे मंगळसूत्र घातले जाते त्यामध्ये इतर कोणतेही पेंडंट न घालता आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन ठसठशीत वाट्याच घातल्या जातात. त्या वाट्यांमध्ये देखील असे नवनवीन प्रकार सध्या ट्रेंडिंगमध्ये पाहायला मिळत आहेत. अशाच वाट्यांचे काही पेंडंट आज आपण पाहणार आहोत. या मंगळसूत्राला बॉल चेन वाट्या मंगळसूत्र म्हटले जाते. नववधूला जरा मोठ्या साईजमधले ह्या वाट्या मंगळसूत्र अगदीच खुलून दिसतात. याला चांदण्या वाटी मंगळसूत्र असे म्हणतात. नाजूक चांदण्या वाटाव्या तसं हे डिझाईन आहे. गळ्यात घातल्यावर हे खूप छान आणि एकदम नाजूक असं दिसतं. तुम्ही जर वर्किंग वुमेन असाल आणि तुम्हाला डेली यूजसाठी पाहिजे असेल तर हे वाट्या एकदम परफेक्ट आहेत. यानंतर फुल वाटी मंगळसूत्र. अशा पद्धतीच्या फुलांच्या आकाराच्या असणाऱ्या मंगळसूत्रांच्या वाटी याच्यामध्ये अनेक डिझाईन सध्या तुम्हाला पाहायला मिळतील. या फुलाप्रमाणे दिसणाऱ्या वाट्या मंगळसूत्रामध्ये डिझाईन करताना तुम्ही ह्या फुलांच्या पाकळ्याची साईज किंवा पाकळ्या ह्या कमी जास्त तुमच्या वजनानुसार करू शकता. यानंतर आहे जाळी वाटी मंगळसूत्र. बारीक कलाकुसर असणाऱ्या अशा जाळीदार वाट्या तरुण मुलींना आवडतील अशाच आहेत. पण वाट्यावरच्या बारीक जाळीमध्ये धूळ घाण अडकून त्या लवकर खराब होऊ शकतात. जर तुमच्या मोठ्या मंगळसूत्राचा खूप वापर होणार नसेल तर हे डिझाईन तुम्ही नक्कीच निवडू शकता. यानंतर आहे स्टोन वाटी मंगळसूत्र. हे एक स्टोन लावलेली डिझाईन पहा. बघताक्षणी आवडावं असे हे डिझाईन असून तुम्ही ते अमेरिकन डायमंड किंवा रिअल डायमंड अशा दोन्ही प्रकारात घेऊ शकता. मंगळसूत्र वाटीमध्ये आणखीन हा एक नवीन प्रकार. मोठ्या मंगळसूत्रामध्ये या वाट्या एकदम शोभून दिसतात. त्याचबरोबर लहान मंगळसूत्रामध्ये देखील अगदी सुरेख दिसतात. यानंतर तुम्हाला जर सगळ्यांपेक्षा एकदमच काही वेगळं हटके असं काही घ्यायचं असेल तर हे डिझाईन तुम्हाला नक्कीच आवडू शकतं. यामध्ये मोजक्या शब्दात विवाहासाठीचा समर्पक संदेश लिहिलेला आहे किंवा यावर तुम्ही तुमच्या पतीचं नाव देखील लिहू शकतात. यानंतर अशा प्रकारच्या या वाटी डिझाईनमध्ये छोटासा रुबी किंवा माणिक लावलेला आहे. त्याऐवजी पाचू, स्टोन, मोती किंवा तुमच्या आवडीच्या रंगाचा एखादा खडा देखील तुम्ही लावून ते कस्टमाइज करून घेऊ शकतात. त्यानंतर अशा प्रकारचे मंगळसूत्र दक्षिण भारतात नववधूला अशा पद्धतीनं घातलं जातं. त्यांच्याकडे मंगळसूत्रामध्ये काळ्या मण्यांचा वापर नसतो. या वाट्यांचा आकार थोडा वेगळा आहे. अशा पद्धतीच्या वाट्या आपल्याकडच्या नेहमी मंगळसूत्रामध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता. धन्यवाद.